आपण पाहत आहात मायमाऊली न्यूज चॅनल. म्हाळुंगे तालुका खेड जिल्हा पुणे येथील श्रीपती बाबा महाराज विद्यालयात दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षण दिनानिमित्त मायमाऊली न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय सुभाषराव दाभाडे यांच्या हस्ते संपादक श्री हनुमंत भेदे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय सदानंद गवई, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे खेड तालुका अध्यक्ष माननीय विजयभाऊ वाघमारे, रिपब्लिकन सेना पुणे जिल्हा महिला आघाडीच्या सौ रेखाताई टेंभुर्णे, जिल्हा उपाध्यक्ष सौ नंदिनीताई पवळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुभाषराव दाभाडे, शिक्षक श्री पांडुरंग धावडे, शिक्षक श्री दादा आडाव, शिक्षक श्री व्ही एस कवडे, शिक्षिका सौ कांचन घुले, पोलीस पाटील श्री सचिन भोपे, सौ गिरीताई, सौ राठोडताई, तसेच साक्षी संस्थेच्या अध्यक्षा निलिमाताई चांदेरे यांच्यासह वरील सर्व मान्यवरांचा मायमाऊली न्यूज चॅनलच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक श्री सुभाष दाभाडे यांनी शिक्षक दिनानिमित्त विद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व उपस्थितांना अल्प उपहाराचे वाटप करण्यात आले. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे विजयभाऊ वाघमारे व शाळेचे शिक्षक श्री कवडे यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. ते आता आपण ऐकूया. मायमाऊली न्यूज चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, विशेष प्रतिनिधी, जिल्हा पुणे.
अभिनंदन करतो आणि या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना एक सांगायचं का एकच सांगेल की आज खरं म्हणजे दुहेरी आनंद आज आपल्याकडे अ, साजरा करतोय आपण. मुळात पाच सप्टेंबर अ, पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे. आपले पहिले गुरु आई वडील असतात आणि त्याच्यानंतर शाळेत आल्यानंतर आपल्या आई वडीलच्या नंतर जे काही गुरु असतात ते आपले शिक्षक हे असतात. ते मार्गदर्शन करत राहतात, तुम्हाला सर्व गोष्टीचं ज्ञान वगैरे सगळं काही देत चालत असतात. आणि म्हणून त्या शिक्षक दिन आज जो आहे आणि त्यातल्या त्यात आनंद दुसऱ्या आनंदाची बाब असे की आज आपल्या मायमाऊली न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन. आता या माय मायमाऊली न्यूज चॅनलचे आमचे मित्र हनुमंतराव भेदे, तसं पाहिलं तसं खूप गरिबीतून वरती आलेलं एक ते व्यक्तिमत्व आहे. दोन दोन मुलं, एक मुलगी अस्मिता नावाची, ती सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. एक मुलगा अरुण, तोही सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आणि एक लहान सुशील म्हणून आहे, तोही एच आर आहे चांगल्या कंपनीमध्ये, चांगल्या उद्योगात. म्हणजे आणि ते पहिले दुसरीकडं दुसऱ्या चॅनलच्या माध्यमातून काम करायचे, पत्रकारिता करायचे. पण कुठेतरी मला सांगितलं आमच्या गवई साहेबांनी की नाही बाबा, ज्या समाजाच्या व्यथा आहेत, समाजावर जो अन्याय अत्याचार होतो, आता आपण पाहतोय शाळेत काय होतं किंवा बाहेर पण नाही का बरंच काय होतं. मग अशा बातम्या जर लावायच्या असतील तर पत्रकार हा त्या चा-, जो चॅनलचा पत्रकार असतो पुढचा की तो पैसे मागत असतो, नाही नाही ही बातमी सोडायची, जाहिरात सोडायची तर मग तुम्ही हजार रुपये द्या, पाचशे रुपये द्या. आता काय समाजाच्या बातम्या आहेत ह्या जे लोकांपर्यंत जात नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की पैसे देणार कोण. पण ह्यांनी काय केलं नंतर भेंदे साहेबांनी ठरवलं की नाही, आपण जे आपलं चॅनल काढायचं तर न्यूज शॉप कोणाकडनं एक रुपया घ्यायचा नाही आणि ज्या समाजासाठी ज्या ज्या बातम्या समाजाच्या उपयोगाच्या आणि समाजावर अन्याय अत्याचाराच्या ज्या बातम्या आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्याचा न्याय मिळवून देण्याचं काम भेंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यांनी एवढंच बोलेल. आणि आज आज या शाळेमध्ये आपला तिसरा वर्धापन दिन साजरा होतोय, यामुळे मी मायमाऊली चॅनलला ही माझ्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच जमलेल्या सर्व उपस्थितीत शिक्षक वर्गाला आणि मान्यवरांना सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर शाळेचे शिक्षक श्री कवडे सर हे आपले दोन शब्द व्यक्त करतील.
सर नमस्ते, माझं नाव कवडे विलास संग्राम, मी लातूरचा आहे. या शाळेमध्ये इयत्ता आठवी, नववी, दहावीला मराठी विषयाचं मी अध्यापन करतो. आपला आज जो शिक्षक दिन आहे, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मोत्सव थोडक्यात, आणि एका आदर्श व्यक्तीचे विचार आमच्या विद्यार्थ्यांनी स्वीकारावेत आणि त्यांच्याप्रमाणे आदर्श व्हावं असं एक थोडक्यामध्ये आपणाला सांगता येईल. आणि मी शिक्षक म्हणून मुलांना आदर्श कसं घडवता येईल आणि समाज पूर्ण आदर्शमय कसा होईल एवढाच मी संदेश देईन. धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.